नमस्कार मंडळी, बॉलिवूडचं पॉवर कपल ऐश्वर्या रॉय आणि अभिषेक बच्चन यांच्या खाजगी आयुष्याबद्दल नेहमीच चर्चा रंगलेल्या असतात. पण त्यांच्या लग्नाच्या वेळी एक असा धक्कादायक आणि मोठा वाद झाला होता ज्याने संपूर्ण बॉलिवूड हादरलं होतं. खरं तर ऐश्वर्या आणि अभिषेक यांचे लग्न 2007 मध्ये झाले, पण लग्नाच्या शुभ प्रसंगी अभिषेकच्या बंगल्यामध्ये एका मॉडेलने जो धिंगाणा घातला तो आज देखील बॉलिवूडच्या इतिहासातील एक थ्रिलिंग प्रकरण म्हणून मानला जातो. अभिषेक बच्चन सोबत माझे लग्न झाले असल्याचा दावा करत या मॉडेलने ऐश्वर्या रायवरती गंभीर आरोप केले होते. नेमका हा वाद काय होता आणि जान्हवी कपूर नावाची ही मॉडेल कोण होती आणि या मॉडेलने अभिषेकच्या लग्नामध्ये नेमकं काय केलं होतं, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ऐश्वर्या रॉय आणि अभिषेक बच्चन यांच्या लग्नाच्या वेळी जान्हवी कपूर नावाच्या एका मॉडेलने बच्चन कुटुंबियांचे निवासस्थान असलेल्या प्रतीक्षा बंगल्यामध्ये थेट प्रवेश करण्याचा प्रयत्न केला आणि मोठा गोंधळ घातला. आणि विशेष म्हणजे ही जान्हवी कपूर म्हणजे अभिनेत्री श्रीदेवी आणि बोनी कपूर यांची कन्या जान्हवी कपूर नाही, तर ती एक मॉडेल होती जिने अभिषेक बच्चन सोबत 10 या चित्रपटामध्ये बॅकग्राऊंड डान्सर म्हणून काम केलं होतं. तिने अभिषेक बच्चन आपला पती असल्याचा दावा देखील केला होता. आता या model jhanvi kapoorने केलेले दावे अत्यंत धक्कादायक होते. तिने सांगितले होते की अभिषेक बच्चन याच्यासोबत तिचे लग्न अगोदरच झाले आहे आणि तिने ऐश्वर्या रायवरती थेट माझा पती चोरला आहे असा देखील गंभीर आरोप केला होता. त्यानंतर तिने अभिषेक आणि ऐश्वर्याचे लग्न थांबवण्याची देखील मागणी केली होती आणि लग्नाच्या ठिकाणी मोठा तमाशा करत तिने आपल्या हाताची नस देखील कापून घेतली होती. त्यामुळे प्रत्यक्ष बंगल्यामध्ये एकच खळबळ उडाली होती आणि परिस्थिती हाताळण्यासाठी थेट पोलिसांना देखील बोलावं लागलं होतं. पण तिचा हा दावा आज देखील बॉलिवूड चाहत्यांना आजही आठवतो. माहिती देणार हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.